मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सूरजला शाबासकी मिळाली आहे वर्षाताईंकडनं. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये हे बघायला मिळेल की सूरजनी नेमकं परफॉर्म कसं केलं आहे. तर जो टास्क सुरू आहे सध्या घरामध्ये त्यामध्ये सूरजच्या परफॉर्मन्सबद्दल भरपूर चर्चा चाललेल्या आहे, कारण त्यांनी ज्या प्रकारे परफॉर्म केलं आहे आणि त्याचबरोबर निकी आणि अरबाज हे दोघे जेवढे घाबरले आहेत त्यामुळे सुद्धा चर्चेचा हा विषय बनलेला आहे. तर इथे वर्षाताईंनी त्याला दाद दिली आहे आणि म्हटले आहे की खूप छान परफॉर्म केलं आहे तू आजच्या टास्कमध्ये. आणि त्यावर सूरज मात्र त्यांच्याबद्दल सांगत आहे की त्यांना राग आल्यावर ते कसे वागू शकतात. सो ते त्या-, त्याबद्दल खूप छान प्रकारे वर्षाताईंना सांगत आहे की अरबाज त्यांना काय बोलले आणि त्यावर मग सूरजचं रिॲक्शन काय होतं. तर या सगळ्या गोष्टी सध्या चालल्या आहे. घरामध्ये एक चांगलं वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर सूरजचा गेमसुद्धा स्ट्रॉंग होताना आपल्याला दिवसेंदिवस बघाय-, बघायला मिळू शकतं. आणि अशाच सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. तर तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि त्याचबरोबर तुमची मते काय आहे, तुम्हाला काय वाटतं की सूरजचं परफॉर्मन्स कसं होतं आणि सूरज आणखी कसा चांगला गेम करू शकतो याबद्दल आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.